2025च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 1मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग 1 ब मधून सुदर्शन विष्णू पाटसकर आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेली अनेक वर्षे मी प्रभाग क्रमांक 1मध्ये सोमवारपेठ, मंगळवारपेठ या प्रभागामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यापासून नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यापर्यंत काम करत आहे. या कामाच्या अनुषंगानेच, कामाच्या जीवावरच, या मतदाराच्या पाठिंब्यानेच मी आज प्रभाग क्रमांक 1मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. येणाऱ्या होऊ घातलेल्या कराड नगर परिषद निवडणुकीमध्ये अनेक काही समस्या प्रभागामध्ये राहिल्या असतील, त्या मी चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नागरिकांच्या वैयक्तिक समस्या असतील, युवकांच्या वैयक्तिक समस्या असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या असतील, याच्यावर महाराष्ट्र शासनाच्या ज्या सर्व योजना आहेत त्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस आहे. यासाठी मी प्रभाग क्रमांक 1मधून मी माझी उमेदवारी नागरिकांचा मागास प्रवर्ग 1 ब मधून आज मी दाखल केलेली आहे. मी सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो की मी आजवर केलेलं काम व इथून पुढे केलेलं कामावर मला आपण मतदान करावं व भरघोस मतदान निवडून आणावं ही मागणी करत मी आज अर्ज भरलेला आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा माझा हात जोडून विनंती आहे की नागरिकांचा मागास प्रवर्ग 1 ब मधून मी आज माझा उमेदवार दाखल केलेला आहे.